नमस्कार सर्वांना, Sangita blouse designer या चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा खूप मनापासून स्वागत. आणि बघा इकडे ना ब्लाऊज कटिंग करायला घेतोय आपण. आणि ना 32 साईजचं ब्लाऊज कटिंग आहे, म्हणजे एक घडी त्याची ना 8 येणार आहे, बघू शकता. तर त्याच्यासाठी ना मी इकडे पहिले थोडं मापून घेते. बघा 8 आलं आणि 2 इंच एक्स्ट्रा जास्तीचं घेते. तर इकडे ना 32 साईजचं ब्लाऊज कटिंग आहे. बघा कट करून घेतलं आता स्लीवसाठी, म्हणजे बायांसाठी काढून घेतलं ते कपडा. आणि इकडे बघा ओपन केलं मी आणि हा बघा दुसरी घडी केली. आणि बघा इकडे ना चौथी घडी करून म्हणजे 4 घडींचं केलं मी, म्हणजे बॅक पार्ट आणि फ्रंट पार्ट, मागचा भाग आणि पुढचा पार्टचा, मागचा पार्टचा भाग आणि पुढचा पण बघा 4 फोल्ड केलेलं आहे इथं बघू शकता. आणि ना 4 टक्स ब्लाऊज आहे 32 साईजचं, हे बघू शकता. खूप छान अशी मस्त कटिंग होणार आहे. लंबाई 15 इंच घेते मी. हे बघा इकडनं आहे ना इथपर्यंत, तर इथून तर इथून 15 घेतलं आहे. आणि ना शोल्डर घेतोय 5.5 आणि मुंडा आरमोल म्हणतो आपण, तर बघा इकडे मी ते 6 घेतलं आहे आरमोल. आणि बॅक पार्टसाठी आणि फ्रंट पार्टसाठी मस्त इथं अर्धा आणि 1 इंचावरती मी राऊंड दिलेला आहे. हा फ्रंटला येईल. आणि बघा इकडे ना पुढचा गळा आहे हा 6.5 घेते पुढचा गळा, लांबीला आहे ना 6.5 आहे आणि रुंदीला 2.5 आहे. बघा इथून बी रुंदीला 2.5 घेतला आहे ना. असा मस्त इथून गोल करून घ्यायचा आहे. आणि शोल्डर बघा इकडे 5.5 लिहिलं आहे, मुंडा 6 लिहिला आहे. आणि बघा 32 साईजचं आहे ना, तर एक 32मधून 4 घड्या केल्या तर एक भाग आपला 8चा आला. तर त्याचं एक 8साठी मी इथं लिहिलं आहे. फिटिंगसाठी 2 इंच एक जास्तीचं घेतलं आहे. आणि इकडे ना कमरेची फिटिंग आहे ना 7.5 घेते हे, आणि 1.5 इंच एक्स्ट्रा जास्तीचं कपडा. आणि बघा मस्त छान असा ड्रॉ झालेला आहे, बघू शकता तुम्ही. आणि कट करून घेऊ आपण. लंबाईला आहे ना 15 इंच घेतलेला आहे. आणि जर माझे हे ब्लाऊज कटिंगचे व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडत असतील तर नक्की एक लाईक करायला पण विसरू नका. आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करायला पण विसरू नका. बघा हा बॅक पार्ट निघाला, म्हणजे मागचा पार्टचा भाग निघाला आणि हा पुढचा फ्रंट पार्ट. तर बघा इकडे मी पुढचा गळा कट करून घेते आता. खूप छान असा मस्त कट होतो. आणि मध्ये कट करून घेऊ.
हे बघा कट करून घेतलं, इकडे पण जास्तीचं घेतलं होतं ना याच्यात. आणि बघा इकडे ना मी आता माप घेते टक्सचं. 4 टक्स ब्लाऊज आहे ना, तर इकडे मी 3च घेते, कारण हा टक्स आपण 3.5 घेतो ना प्रत्येक याच्यात, पण याची काही कमी आहे ना कमरेचा हे, तर मग हा टक्स काय होतो पूर्ण आपला फिटिंगमध्ये चालला जातो थोडासा, त्याच्यामुळे मी इथं 3च घेतलेलं आहे. आणि बघा इकडे हा पहिला टक्स जी लांबी आहे ना 4 घेतली, दुसरा टक्समधला जे अंतर आहे ना ते 2च घेतलं आहे, बघू शकता तुम्ही. आणि हा तिसरा टक्स त्याचं बी अंतर 2च घेतलं आहे. आणि हा चौथा टक्स खूप छान असा मस्त 4 टक्स ब्लाऊज 32 साईजचं ब्लाऊज कटिंग आहे. फ्रंट पार्ट एकदम छान असा रेडी झालेला आहे. जर तुम्हाला आवडत असेल तर नक्की पूर्ण व्हिडिओ बघा. आणि माझे असे खूप सारे व्हिडिओ अपलोड केलेले आहे चॅनलवरती. आणि बघा हा मागचा भाग बॅक पार्ट घेतला, आता मी पार्ट घेते इथून 3 इंचचे अंतर म्हणजे पार्टचं खालून माप घेते मी, वरून बी घेता पण त्यांना काही मोठा गडा लागतो ना, मग वरून बघा इकडे 12 येतंय, तर पूर्ण लांबीला आहे ना गडा 12 आहे. आणि मस्त असा मटका गडा घेते मी इथं, खूप छान असा डीप घेतला आहे थोडासा, आणि राऊंड आहे ना खूप छान येतो मस्त. आणि याचं अंतर पाहिजे असेल ना तर 3 4 1.5 वरती घेता. आणि बघा इकडे ना 5 अंतरवरती हा टक्स घ्यायचा आहे, मागचा जो टक्स राहतो ना पाठचा, तर बघा इकडे मी 4 इंचाच्या अंतरावरती हा टक्स घेतला आहे, बघू शकता खूप छान असं मस्त ब्लाऊज कटिंग झालेलं आहे. एक वेळेस पूर्ण व्हिडिओ व्यवस्थित बघा, तुम्हाला नक्की समजमध्ये येईल. आणि बघा मी गळा कट करून घेते मागचा, ओपन पण करून दाखवते तुम्हाला, बघू शकता खूप छान असं मस्त गळा ड्रॉ झालेला आहे आणि कट पण केलेला आहे, मटका गळा आहे. आणि फ्रंट पार्ट पण एकदम मस्त 4 टक्स रेडी झालेला आहे. आणि आता आपलं आहे बाही काटायची म्हणजे स्लीव कटिंग करायची आहे, बघू शकता तुम्ही ते पण पूर्ण व्यवस्थित. तर इकडे ना व्यवस्थित कपडा खालीवर राहतो ना ते व्यवस्थित बघून घडी घालायची म्हणजे कपड्याची. आणि बघा इकडे ना 10ची स्लीव आहे, तुम्ही ना 11 घेते आणि इकडनं पण 11 घेते आणि 3.5 वरती टीक केलेलं आहे. आणि असा मच्छी कट मस्त द्यायचा आहे छान असा. आणि जी दंडघेरची फिटिंग आहे ती 5 आहे आणि 1.5 इंच एक्स्ट्रा बघा. आणि याची जी फिटिंग आहे ना ती 7च आहे खाकीची, हे बघा.
ही जी फिटिंग आहे ना, ही ही मेन शिलाई येते आपली, एवढं लक्षात राहू द्यायचं. ही आहे ना 7 घेतली, कारण मी मापून घेतलं होतं ना, तर तेव्हा एवढंच होतं. म्हटलं चला तुमच्याशी थोडं शेअर कर, कारण मला एका ताईने कमेंट केली होती की याची फिटिंग किती घेता. मग ते कसं कस्टमरच्या याच्यावरती बॉडीवरती अवलंबून राहतं, कोणाला कसं जास्त कमी तब्येतमध्ये राहतात तर त्याच्यावरती राहतं ते. आणि बघा आजचा ब्लाऊज कटिंगचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा. आणि माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या एक लाईकमुळे माझ्या व्हिडिओला खूप सारा सपोर्ट मिळतो. तर चला नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू. बाय.